हरे कृष्ण. तर आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे आपण हे समजूया एका अनालॉजीवरनं. हे जग आहे हॉस्पिटलप्रमाणे, हॉटेलप्रमाणे नाही. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो, मेन्यू कार्ड घेऊन आपण हे द्या ते द्या ते द्या ऑर्डर करतो. पण जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो, आपण म्हणत नाही सगळे रंगीबेरंगी त्यांना हे पण औषध द्या ते पण औषध द्या सगळे औषध द्या, आपण असं म्हणत नाही. तर हे जग हॉस्पिटलप्रमाणे आहे आणि हॉस्पिटलचा उद्देश काय असतो? त्या पेशंटला ठीक करणं आणि घरी पाठवणं हा हॉस्पिटलचा उद्देश आहे, हॉस्पिटलमध्ये राहणं नाही. तर आपल्यासोबत तेच होतं लाईफमध्ये. आपण काय करतो की प्रत्येक ठिकाणी आपल्याला वाटतं मला आनंद मिळाला पाहिजे, है ना. आणि जेव्हा मिळत नाही त्यावेळी आपण फ्रस्ट्रेट होतो, यार का मिळत नाही. मग आपण काही चुकीच्या वस गोष्टी वगैरे करायला लागतो, है ना, फ्रस्ट्रेट होतो. तर इथे जे काही आपले आपल्यासोबत कॅओस होतोय, बरेच काही प्रॉब्लेम्स आपल्यासोबत होत आहेत ह्या जगामध्ये, तर ते कशासाठी आहे? जसं पेशंट पेशंटला डॉक्टर इंजेक्शन देतात, गोळ्या औषध देतात, बराच त्रास होतो पेशंटला. पण तो त्रास हॉस्पिटल यासाठी बनवलेलं नाही की त्रास हॉस्पिटल त्रास द्यायला बनवलेलं नाही आहे, पण त्रास होणार आहे, है ना. हॉस्पिटल हे त्रासातून मुक्त करायला बनवलेलं आहे. मग त्रासातून मुक्त होईपर्यंत काही इंजेक्शन गोळ्या आपल्याला घ्याव्या लागतील, काही सर्जरीज कराव्या लागतील, काही ट्रीटमेंट घ्यावी लागेल, या बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि आपल्या जीवनाचं मग तोपर्यंत काय करायचं? हॉस्पिटलमध्ये राही आपण जेवढा वेळ आहे तोपर्यंत काय करायचं? तर जे काही तुम्ही मदत करू शकताय तेवढी तुम्ही मदत करायची. अगर काही मदत करू शकत नाही तर शांत तरी बसायचं, है ना. म्हणजे काय, जर तुम्ही इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, तर तुमचे कर्तव्य ॲट the best तुम्ही करून या हॉस्पिटलला मदत करायची आहे. पण हॉस्पिटलमध्ये राहणं, इथंच राहणं आपल्या जीवनाचा उद्देश नाही. आपण स्वतःवरती पण फोकस करून आपण पण क्युअर व्हायचं आहे, आपण पण ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि इथून बाहेर निघायचं आहे. तर या जगामध्ये काही कमी गुणवत्तावान, काही जास्त गुणवत्तावान हा जो भेद आहे, तर याच्यामध्ये आपण एखाद्याला खाली टाकून बघणं वगैरे ते सोडून आपण कसं विचार केला पाहिजे की प्रत्येकजण इथे पेशंट आहे आणि एकमेकाची आपण मदत केली पाहिजे. पण पूर्णच प्रॉब्लेम सॉल्व्ह करत बसणं हा आपले उद्देश नाही, है ना. म्हणजे मी इथंच राहतो ह्या जगात आणि तुम्ही येत जा सगळे लोक, मी सॉल्व्ह करत जाईन. त्यासाठी बाकीचे बरेच डॉक्टर्स आहेत आणि अल्टिमेट डॉक्टर भगवंत आहेत ज्यांनी हॉस्पिटल बनवलेलं आहे. त्यामुळे आपला उद्देश आहे इथून बाहेर निघणं. तर जीवनामध्ये आनंद घेणं हा उद्देश नसून जीवनामध्ये उद्देश काय आहे? शुद्धीकरण हा उद्देश आहे, है ना. आणि शुद्धीकरण कधी होतं? आपले कर्तव्य आपण व्यवस्थितरित्या पार पाडून आपला फोकस भगवंताकडे ठेवला ठेवला तर. म्हणजे जसं तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात, सगळी ट्रीटमेंट घेत आहात, पण तुमच्या लक्षात आहे की काही दिवसानंतर मला घरच्या व्यक्तींकडे जायचं आहे. असं नाही घरच्या व्यक्तींना विसरून गेला आणि इथेच राहिला. तर आपले घरचे व्यक्ती कोण आहेत? आध्यात्मिक जगामध्ये भगवंत आहेत. आपल्याला या जगातून बाहेर निघायचं आणि आध्यात्मिक जगाकडे जायचं. तर जीवनाचा हा उद्देश आहे सरळ सोपा, शुद्धीकरण आणि इथून बाहेर निघणं, है ना. इथेच जर राहण्याचा प्रयत्न केला तर आपण भरपूर फ्रस्ट्रेट होणार, है ना. त्यामुळे इथून बाहेर निघणं हा उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही बाहेर निघता, घरी गेल्यानंतर नॅचरली आनंद येणार आहे. असं नाही आहे की आनंद हा जीवनाचा उद्देश नाही आहे, तर उद्देश आहे, पण पहिला उद्देश आहे शुद्धीकरण. शुद्धीकरण झाल्यानंतर आनंद आपोआप येणारच आहे. हरे कृष्ण.